पूनमी, तू दार उघडलं म्हणून काय उपकार केलं नाही आमच्यावर, कळलं का? आमचं घर आहे म्हणून तो दार लावलं, दार लावलं ते काढून बी म्या घेतलं, उघडून बी. आ बिन कुलाप तोडता सांग मग. अगं बादरीन म्हणते ती मला. आ मी कोणाला बी अशी बोलत नाही, म्हणते तीच करून धावती. आ शेवटी लावलं का नाही उघडाय तुला? आ स्वतःच्या हाताने उघडलंच. आ मी काय तुला हे केलं नाही, मी पैसे काय देत नाही, शाप पैसा देत नाही. कुठं पैसा हाय नेमका? सणासुदीचं सुखानं राहा आणि दुसऱ्याला बी सुखानं राहू दे, टेन्शन देऊ नको काय बया. काल गिराला माझ्या नवऱ्याच्या तोंडात घास नव्हता. आ आणि म्हणते खिडकीतनं द्यायचं नाही द्यायचं, माया असलेले म्हणजे खिडकीतनं द्याय येतं. आता ह्या खिडकीतनं तांब्या येईल का? आ हे मला शिकवायला लागली. आ मला कळतंय की द्यायचं का नाही द्यायचं. आ मला म्हणते खिडकीतनं द्यायचं नवऱ्याची मायाची. होय ग बाई, तुलाही नवऱ्याच्या मायाचीच. होय होय, मला माहिती आहे किती नवऱ्याची मायाची. असू दे ग, बस शांत राहा आणि दुसऱ्याला बी राहू शांत. सणासुदीचं टेन्शन काय देऊ नको आणि तू बी काय घेऊ नको, कळलं का? कुठला पैसा आणायचा आहे तुला नेमका? पैशात झाड आहे काय झाडाला तोडायचं आहे ते तुला आणून द्यायचं आहे? हा कटा कटा झाडाचं तोडायचं आहे पैसे तुला आणून द्यायचं आहे. हा असं आहे काय कुठं? नाही बाया, पैसा नाही, लय अवघड झालं या सणासुदीचं. शांत राहावा, शांत राहावा, कळलं का? ही डायरेक्ट दीर तर म्हणतोय पैसेच द्या, पैसेच द्या, नाहीतर हिला मारा आणि हिला हाण. काय ह्या दिराची भाषा? आ पटतंय का? नाही नाही, पटतंय का? आ काल डायरेक्ट हां नकलीच मॉडेल पैसे दे. अहो नकलीस मोडायसाठी केलाय का? केलाय का नकलीस मोडायसाठी? गळ्यात घालायसाठी केलेला असतो, मोडायसाठी केलायच नाही. काय बोलणे न काय न काय न. हा माणूस शांत ह्याचा किती गैरफायदा घ्यावा सांगा. मला तर लय टेन्शन येतंय, नेमकं करू काय हे झाले. आ पण पैसे आहेत का? एवढं कशाच नोकरीला आहे का आम्ही? का कुठं झाड हाय का कोणी पैसे साठवून ठेवलेले ते घेऊन येतोय का काय? का कुठं हाय नेमका पैसा? किती चार जनावर, त्यातली दोन जनावराचं दूध, आ एक तर घेतली स्वतःलाच, दोन मसराच्यावर दूध किती पैसा यायचा आहे सांगा मला. आ आणि पैसा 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 करते ती, पैशात झाड असल्यानेच करते ती.
मला तर हे दुखणंच यायला लागलंय बघा. असं शिकान हिन डोकं दुखतंय, नरडं तोडतंय, जबर जबर झालं. आज ह्यांनी बघा लवकर जनावर नेले. काल इळाला उपाशी जनावर, मला इथलं पाऊलच निघना. मी बी सोडली नाही म्हणते ना, जनावराच्या काळजी जनावर घेऊन गेली नाही. अगं माझ्या नवऱ्याला ठेवून मी जनावर घेऊन जाईल का? आ एवढी तू मायाची होती तर घेऊन जायचं तो जनावर सोडून. कशाला तिकडे कणसं गोळा करत बसली होतीस? आ आ बदा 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 पाऊस यायला पाहिजे होता, ए नालं भरायला पाहिजे होतं, मग कळलं असतं काय चीज आहे ती. आ पण देवान तसं केलं नाही, काय करायचं? जरा व्हाय पाहिजे होतं, रानातनी पाणी गुडघाभर तर साठाय पाहिजे होतं, मग मका घेतली असती मग दोघं नवरा बायकोनं. आ मग दुसऱ्याला कसं घ्यायचं, दुसऱ्या कोण कसं नाही ते समजतं. जांभळे रे, असं डोकंच हे झाले, सर्दी ताप येते काय मला वाटतं. कणकणी कणकणीच येते वाटतं, कणकणी आलं म्हणजे जीवच जातोय. मी कणकणी येऊन वाटते. म्हणजे कामाच्या दवदवने नाही काही. एकदा ऊन, आज येळाला ऊन पडतंय, रात्रीचं निमं उकाडतंय आणि निम्या रात्रीपासून गार वारं सुटतंय. काय हे काय करायचं, अवघड आहे. अवघड म्हणजे साधा अवघड नाही. नेमकं करायचं काय हे समजेना मला आता. कुठं आहे पैसा? ह्यासने पैसा पैसा करे, नेमका हाय तर किती पैसा आमच्याकडे सांगा. हां, अहो, रुपड्या नाही आणि हे पैसे पैसे कर. 4.5 लाख आहेत. अरे देवा, 4.5 लाख म्हणजे काय चार मोपायचं नाही. लय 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 म्हणजे लय आहे. आणि नवरा म्हणतो मी पैसे देतो, पैसे देतो मी. नवरा बी कसा पैसा देतोय मला बघायचं आहे. हा, मग भावाच्यातच जाऊन राहावं आता, इथं काय ही नाही मग. हा, शांत आहे तवरच मी बी शांत आहे. मग परत बघते कसं आहे ते. जनावर आज बघा लवकर सोडली, लवकर नेली आणि म्हणलं आता बसावं जरा वेळ, धुणं भांडी करायचं. ते कणकणी आले का नाही, जांभळ्या मला लय येते, त्यामुळं लय कसं तरी होतं, डोळं हे दुखते लय. कणकणी आले की नरडं तोडतंय, दुखतंय नरड्यात, लय टेन्शन आहे बघा. आता कवा हे बरं होतंय, काही इंजेक्शन घ्यावं लागतं एखादं, काय माहिती नेमकं आता. अवघड का नाही.
मग काय झालं का नाही तुमचं जेवण सांगा. माझं तर झालं बघा जेवण. मसरास नेलं ह्यांनी, आता गेले तर ह्यांनी म्हणल्यावर धुणं भांडी करावं लागतंय. म्हणलं आता धुणं भांडी करावी. परत ऊन पडतंय बघा कसलं, जनावर हिंडत नाही ती. आणि सकाळ 7-8 वाजता सोडायची तर ही होऊन जाते, सकाळचं काम बी होत नाही. मग परत जा आणि ये आणि ती म्हणजे तर ह्या कोसाला जायचं आणि त्या कोसावर यायचं, त्यापेक्षा 11 वाजता, हो, त्यापेक्षा 11 वाजता नेलेलं परवडते म्हणते. म्हणून बघा सोडत बी नाही ते लवकर, काय करायचं, अवघड आहे. 11, 11:30ला सोडते रे, तरी आज 10, 10:30ला सोडले. हेच पैसा पैसा पैसाच करते. हिरीचं पैसा दिलं तर ती नावा करून दिलं नाही त्यांनी. आम्ही घरात पैसे काटून घेतलं म्हणते, घराचं पैसे. अगं घर बी सगळं एकत्र आहे, एकत्र होतं तेव्हा केलेलं आहे. ही वायलं राहिलं की आम्ही पैसा घातला, आम्ही पैसा घातला. तर पैसा जर घातला मग का उपकार केलं का आमच्यावर? एकत्र होतं ना तेव्हा मग केल्यावर ते केलंच की. पैसे द्या पैसे द्या, इथं झाड आहे जणू घरात लावले ते तुम्हाला लगेच तोडायचे, ते कटाकटानं आणून द्यायचे ते. हां, काय तर टेन्शन दिलं ह्या माणसांनी. पैसा पैसा पैसाच करते ते. पिसाळे ते काय की बावचळत असतील रातचं बी. पैसे द्या पैसे द्या पैसे द्या. चावळते ते कशी माणसं अशी चावळत असतील दोघं नवरा बायको बी. पैसे हे पैसे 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 कुठे जा करत बसली असते ती. अहो पैसा चांगला बी तेवढाच आणि वाईट बी तेवढाच. आणि सारखी पैसा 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 करते ती. ही देते ती का त्यांच्या बायको सोनं मोडून आम्हाला पैसे? मला राग कशाचा आला, सोनं मोडून पैसे दे म्हणलेला राग. मी शांतच होती, मी काय एवढं काय लगेच हे केलं नव्हतं. लगेच हां पैसे द्या आधी, पैसे द्या आधी. लगा इथं पैशाचं झाड आहे का काय का काय, तुम्हाला पैसे द्यायला लगेच. टेन्शन दिलं ह्या माणसाने. करायचं नेमकं काय आणि काय नाही मला समजेना, टेन्शन आले मला. पण मी काय पैसे तुला देत नाही, तू द्यायलाच राहू. पैसे देत नाही, बोंबलत बस तू.